Hi everyone, welcome to San Infotech. मित्रांनो, दहावीचा निकाल आता लागणार आहे आणि दहावीच्या निकालानंतर विद्यार्थ्यांना ओढ लागते ते अकरावी प्रवेशाची. तर यावर्षी अकरावी च्या प्रवेश प्रक्रियेमध्ये थोडासा बदल केलेला आहे आणि या संदर्भात आपण पहिले एक व्हिडिओ तयार केलेला होता, त्याची लिंकसुद्धा या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे. तर अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया या संदर्भात डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर अकरावीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेसाठी सुरुवातीला एक जी आर आलेला होता, त्या संदर्भात मी व्हिडिओ टाकलेला होता आणि या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे. तर हा जो जी आर आहे सहा मे दोन हजार पंचवीस रोजी या जी आरमध्ये डिटेल अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये माहिती दिलेली आहे. त्याच्या हायलायटेड पॉईंट्स आपण यामध्ये बघणार आहोत. तर दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी संपूर्ण राज्यातील सर्व मान्यताप्राप्त उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयातील अकरावी प्रवेश हे ऑनलाईन पद्धतीने गुणवत्तेनुसार म्हणजे मेरिटनुसार करण्यात येणार आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीसपासून खालील पद्धतीने त्याची कार्यवाही अवलंबित करण्यात येईल. आता यामध्ये कुठले कुठले शाखा, कुठले कुठले महाविद्यालय येतील या संदर्भात सूचना आहे की उच्च माध्यमिक कला, वाणिज्य, विज्ञान शाखेच्या उच्च माध्यमिक शाळा, स्वतंत्र कनिष्ठ महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालय यांच्याशी संलग्न सर्व शाखांमधील इयत्ता अकरावीच्या प्रवेशाकरता शासन निर्णयातील तरतुदी लागू असेल. म्हणजे यामध्ये सर्व ज्युनियर कॉलेज येतील, यामध्ये कुठलेही कॉलेज हे सुटल्या जाणार नाही. राज्यातील अल्पसंख्याक दर्जासह अन्य सर्व उच्च माध्यमिक कला, वाणिज्य, विज्ञान या शाखातील इयत्ता अकरावीच्या प्रवेशाकरता शासन निर्णय लागू राहील. आता यामध्ये फक्त महत्त्वाचा पार्ट हा आहे की पंचवीस सव्वीसपासून एच एस व्ही सी म्हणजे जे व्यावसायिकचे जे प्रवेश असतात ते फक्त ऑफलाईन पद्धतीने होतील. आता यामध्ये काही विद्यार्थ्यांना खोटी माहिती दिली जाते किंवा विद्यार्थ्यांना प्रवेश प्रवेश टाळला जातो किंवा टाळाटाळ केल्या जाते. तर या संदर्भात शिक्षण विभागाला कारवाई करण्याचा अधिकार आहे. म्हणजे शिक्षणविभाग या संदर्भात कॉलेज किंवा महाविद्यालयावरती कारवाई करू शकते. त्यानंतरची जी सूचना आहे की विद्यार्थ्यांना एकावेळी एका प्रवेश अर्जाद्वारे कला, वाणिज्य, विज्ञान शाखापैकी प्रत्येक फेरीमध्ये एका शाखेची निवड करता येईल. प्रत्येक फेरीच्या वेळी शाखा बदल करण्याची मुभा असेल. विद्यार्थ्यांना कोणत्याही एका शाखाकरता अर्ज करता येईल. त्यानंतर इयत्ता अकरावीच्या प्रवेशाकरता इच्छुक विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रवेश अर्ज करणं आवश्यक असेल. यामध्ये बनावट कागदपत्रे सादर करून प्रवेश निश्चित केल्यास त्यानुसार कायदेशीर कारवाई करण्यात येईल. इयत्ता दहावीच्या गुणपत्रिकेमध्ये फेराफेर केल्यास इयत्ता अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेतून त्याला प्रतिबंध करण्यात येईल.
आता नऊ नंबरची जी सूचना आहे ही विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे की अकरावी ऑनलाईन प्रवेशाकरता पुढीलप्रमाणे फेऱ्यांचे नियोजन करण्यात येईल. सर्वसाधारण चार फेऱ्यांचे आयोजन करण्यात येईल. सर्व प्रवेश इयत्ता दहावीच्या गुणांच्या आधारे करण्यात येईल. राज्यमंडळ संलग्नित इयत्ता दहावीच्या मधील विषयाचे जे उच्चतम फाईव्ह विषयाचे गुण असेल म्हणजे बेस्ट ऑफ फाईव्हच्या याच्यावरती विचारात घेण्यात यावे. राज्य मंडळाव्यतिरिक्त इतर मंडळांच्या माध्यमिक स्तरावरील इयत्ता दहावीची दहावीमधील माहिती व तंत्रज्ञान किंवा तत्सम विषय वगळता अन्य पाच विषयामधील उच्चतम गुण हे गुणवत्तेकरिता विचारात घेण्यात येईल. म्हणजे जे बेस्ट ऑफ फाईव्ह जे असेल त्यानुसार ही तुमची गुणवत्ता यादी इथे लागणार आहे. त्यामध्ये समान गुणवत्तेचे दोन किंवा त्यापेक्षा अधिक उमेदवार असल्यास जन्मदिनांकानुसार ज्येष्ठतम विद्यार्थ्याचा प्रवेशास प्राधान्य देण्यात येईल. या दोन स्तरावर गुण व जन्मतारीख सारखी असल्यास स पालक विद्यार्थ्याचे पालक आडनाव इंग्रजीमध्ये घेऊन वर्णाक्षराच्या क्रमानुसार ती यादी ठरवल्या जाईल. यानुसार ही जर सारखे असले तर यानुसार क्रम हा लावण्यात येईल. त्यानंतर जे आरक्षण आहे या चार फेरीमध्ये की यामध्ये सामाजिक व समांतर आरक्षण लागू असेल. त्यानंतर सर्वांसाठी खुली म्हणजे त्या आरक्षणानंतर ओपन फॉर ऑल यासाठी विशेष फेरी आयोजन करण्यात येईल. यामध्ये ऑनलाईन पद्धतीने रिक्त जागा दाखवण्यात येतील. उर्वरित रिक्त जागाकरता दोन दिवसाचा कालावधी देऊन उच्च माध्यमिक शाळा, स्वतंत्र कनिष्ठ महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालय निवडण्याची संधी विद्यार्थ्यांना असेल. उपलब्ध रिक्त जागेपेक्षा जास्त अर्ज आल्यास केवळ इयत्ता दहावीच्या प्राप्त गुणाच्या आधारे गुणवत्तेनुसार प्रवेश निश्चित करण्यात येतील. याकरिता संगणकीय प्रणालीचा व ऑनलाईन पद्धतीचा उपयोग करून प्रवेश देण्यात येईल. जी की ऑनलाईन पद्धतीने जी मेरिट लिस्ट लागेल त्यानुसार इथे ॲडमिशन होणार आहे. त्यानंतर अल्पसंख्याक कोटा, अल्पसंख्याक उच्च माध्यमिक विद्यालय, कनिष्ठ महाविद्यालयांना अल्पसंख्याक कोटा हा पन्नास टक्के असेल. या कोट्यामधील जागा शाळा व्यवस्थापनास सर्वसाधारणपणे नियमित तीन फेऱ्या संपेपर्यंत गुणवत्तेनुसार भरण्याची मुभा असेल. सर्वसाधारण नियमित तीन फेऱ्या संपेपर्यंत अल्पसंख्याक कोट्यातील जागा कोणत्याही परिस्थितीत प्रत्यार्पित करण्यात येणार नाही. भरलेल्या जागांची माहिती संकेतस्थळावर अपलोड करण्यासाठी सूचना वेळोवेळी संकेतस्थळावर देण्यात येतील. त्यानुसार कारवाई करणे व्यवस्थापनास बंधनकारक असेल. या कोट्यामधील प्रवेश क्षमतेपेक्षा कमी प्रवेश झाल्यास उर्वरित रिक्त जागा चौथे नियमित फेरी सुरू होण्यापूर्वी प्रत्यार्पित करता येतील. अल्पसंख्याक विभागाच्या दिनांक अठरा सहा दोन हजार चौदाच्या शासन निर्णयातील धार्मिक व भाषिक अल्पसंख्याक कोट्यातील प्रवेश करताना त्या त्या समूहातील विद्यार्थ्यांना गुणवत्तेत प्रवेश देता येईल. म्हणजे जे काही अल्पसंख्याक कॉलेज आहे त्यांना ते पन्नास टक्क्याची जी सुविधा आहे त्या संदर्भात इथे माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर व्यवस्थापन कोटा असतो. या व्यवस्थापन कोटा अंतर्गत पाच टक्के जागा आरक्षित आरक्षित असतील. या कोट्यातील जागा सर्वसाधारण नियमित दुसरी फेरी संपेपर्यंत गुणवत्तेनुसार भरता येतील. त्यानंतर तिसऱ्या फेरीच्या टप्प्यावर या कोट्यातील प्रवेश क्षमतेपेक्षा कमी झाल्यास उर्वरित रिक्त जागा प्रत्यार्पित करणे अनिवार्य असेल. शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालया विद्यालयांना व्यवस्थापन कोटा लागू राहणार नाही. म्हणजे जे शासकीय किंवा गव्हर्नमेंट जे असतील त्यांना हा कोटा लागू नाही. जे खाजगी लोकांसाठी, खाजगी महाविद्यालयांसाठी व्यवस्थापन कोटा आहे. त्यानंतर इन हाऊस कोटा आहे. इन हाऊस कोट्याअंतर्गत खाजगी व्यवस्थापनाचे उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय यांना दहा टक्क्याच्या जागा आरक्षित असतील. या कोट्याअंतर्गत भरण्यात येणाऱ्या जागा गुणवत्तेनुसार ऑनलाईन पद्धतीने भरण्यात यावा. उच्च माध्यमिक शाळा असलेल्या परिसरात आवारात माध्यमिक शाळा असलेल्या व माध्यमिक शाळेतील उमेदवारांना हा कोटा लागू असेल. त्यानंतर विद्यार्थ्यांनी ऑनलाईन प्रवेश प्राधान्यक्रम भरताना किमान एक प्राधान्य भरणे अनिवार्य आहे व कमाल दहा पसंतीक्रम भरता येईल. म्हणजे एक कमीत कमी आणि दहा जास्तीत जास्त तुम्हाला इथं प्राधान्यक्रम इथे कॉलेजचे भरता येणार आहे. यामध्ये महत्त्व यामध्ये महत्त्वाचा पॉईंट असा आहे की नियमित फेरीमध्ये प्राधान्यक्रम दिलेल्या विद्यार्थ्यांना त्याच महाविद्यालयात जागा मिळाल्यास तेथे त्याला ॲडमिशन घेणे बंधनकारक असणार आहे. म्हणजे जागा मिळूनही प्रवेश न घेणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढील नियमित फेरीमध्ये सहभागी होता येणार नाही. सदर विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रक्रियेतील नियमित फेरीमध्ये प्रतिबंधित केले जाईल. म्हणजे त्यांना जी जागा भेटली त्यामध्येच ॲडमिशन घेणं गरजेचे आहे. त्यामुळे प्राधान्यक्रम हे व्यवस्थित देणं गरजेचे आहे. तर जी आरमध्ये बरेचसे जे आरक्षणासंदर्भात आपले जी काही अडचण असेल तुम्ही या जी आरमध्ये बघू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. तुमच्या संदर्भात जे काही आरक्षण असेल त्याचा नियम इथे तुम्ही इथे वाचून हे बघू शकता. आता या यामध्ये इथे एक महत्त्वाचा नियम आहे की संपूर्ण राज्याकरता विद्यार्थ्यांना एकच प्रवेश अर्ज करावा लागेल. या प्रवेश अर्जानुसार त्याला संपूर्ण राज्यातील कोणत्याही ठिकाणच्या उच्च माध्यमिक शा माध्यमिकाची शाखा निवडण्याचा पर्याय उपलब्ध असेल. म्हणजे तुम्हाला वेगवेगळे अर्ज करण्याची गरज पडणार नाही, एकच ॲप्लिकेशन इथे तुम्हाला करता येणार आहे. आता यामध्ये महत्त्वाचा जो पॉईंट आहे तो म्हणजे वेळापत्रक काय असणार आहे. तर आठ मे ते पंधरा मेपर्यंत जे सर्व शाळांची महाविद्यालयांची माहिती ही ऑनलाईन वेबसाईटवरती अपडेट करण्यात येईल. ते सर्व कॉलेजेसची डिटेल इथे अपडेट करण्यात येईल. त्यानंतर उपसंचालक व शिक्षणाधिकारी माध्यमिक यांची शाखांची माहिती प्रमाणित करणं हे यासाठी इथं वेळ दिला आहे आठ मे ते सोळा मे. त्यानंतर विद्यार्थ्यांचे ऑफलाईन प्रोफाईल तयार करणे एकोणावीस ते अठ्ठावीस मेपर्यंत असणार आहे. आणि विद्यार्थ्यांचे प्राधान्यक्रम भरणे म्हणजे एकोणावीस मे ते अठ्ठावीस मेच्या दरम्यान हे सुरू होईल आणि त्यानंतर शून्य फेरी, व्यवस्थापन कोटा, अल्पसंख्याक, इन हाऊस यासाठी जी प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यापूर्वी आता यानंतरच्या ज्या डिटेल आहे ही वेबसाईटवरती आपल्याला हे सर्व डिटेल्स म्हणजे प्रवेश फेरी घोषित करणे किंवा लिस्ट लागणे, first list, second list, third list याची डिटेल ही ही वेबसाईटवरती आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर यामध्ये जे क्लासेस अकरावीचे जे सुरू होतील ते अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस किंवा त्या दरम्यान हे सर्व प्रवेश प्रक्रिया पूर्ण होऊन क्लासेस सुरू होतील. तर विद्यार्थी मित्रांनो, याची ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं करायचं या संदर्भात आपण डिटेल माहिती येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या जी आरची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे. हा जी आर तुम्ही फॉलो करू शकता. याच्या संदर्भात जर आपली काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना शेअर करा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. Thank you very much.